बीड एकोणचाळीस लोकसभेच्या अनुषंगानं आज बीड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काही एकोणचाळीस उमेदवारांनी नामनिर्देशक म्हणजे लोकसभेला उभं राहण्यासाठी अर्ज घेतले गेले आहेत. योगायोग म्हणजे बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे आणि एकोणचाळीसच पहिल्याच दिवशी अर्ज विक्री झालेले आहे. जिल्हा निवडणूक आयोग अधिकारी म्हणून जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्याच आधिपत्याखाली पूर्ण निवडणूक ही पार पडत आहे. संपूर्ण शासकीय यंत्रणेला सतर्क केलेलं आहे निवडणूक आयोगासह. तर एकीकडे जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सुद्धा जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रमुखांना आज बोलावत पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक विशेष महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वेगवेगळे मुद्दे असतील, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये तालुका स्तरावर वेगवेगळ्या गुन्हेगाराच्या अनुषंगानं आणि लोकसभेच्या अनुषंगानं खास आढावा घेण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी ठाणे प्रमुखांना एक आदेशित केला आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठंही कसलंही विघ्न येणार नाही. जे काही आरोपी असतील, दंगलखोर लोक असतील, जे काही दंगा करणारे लोक असतील त्यांनासुद्धा योग्यरित्या त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. त्यांना अटक योग्यतेनुसार करायला सांगितलेले आहे, जेणेकरून लोकसभेच्या अनुषंगानं कुठलाच अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी जिल्हा पोलीस अधीक्षक सह सर्व ठाणे प्रमुखांना घेतच आहेत. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.